आता मित्रांनो, मी तुम्हाला सांगेन की लेखकांना अंगठा असण्याची गरज नाही, मग तो द्रोणाचार्याला द्यायची पण आवश्यकता निर्माण होणार नाही. लेखकाला चार बोटं असण्याची पण गरज नाही, फक्त दोन या तर्जनींवर आता जग चालतंय सगळं. आमची ही तरुण मुलं आहेत ना, ती इतक्या फास्ट मेसेज पास करतात की ते बघितल्यानंतर मला असं वाटतं की यांना आपलं सगळं पुस्तक लिहायला दिलं तर ते 500 पानाचं पुस्तक एका दिवसात DTP करून देतील. इतकी त्यांच्या लेखनाची प्रचंड अशी गती आहे. लेखनाच्या गतीच्या काळात जर तुम्ही बॉलपेन घेऊन लिहित बसलात तर तुम्ही तितक्याच गतीने मागे जाल. तुम्हाला टेक्नॉलॉजीच्या गतीने पुढे जायचं असेल, आणि खरं म्हणजे आता भाषेमध्ये नवीन नवीन ॲप्स आलेले आहेत की बोललेलं लिहिलं जातं. TTS नावाचं ॲप आहे, टेक्स्ट टू स्पीच आणि स्पीच टू टेक्स्ट. बोललेलं लिहिता येतं, लिहिलेलं बोललं जातं. गुगल तुम्ही सर्च करायला लागा म्हणजे मी तुम्हाला काय म्हणतो. डिक्शनरी आता शोधायची गोष्ट नाही, ऐकण्याची गोष्ट झालेली आहे की कोणताही शब्द वापरा, स्पीकरला ऑन करा, त्या शब्दाचा उच्चार तुम्हाला कळतो. तुम्हाला तो उच्चार अरेबिकमध्ये पाहिजे, जपानीमध्ये पाहिजे, चीनीमध्ये पाहिजे, ते बटन दाबा, त्या ह्याच्यात उच्चार. हे जे तंत्रज्ञानाचं वरदान आहे भाषांना मिळालेलं, मी तुम्हाला असं सांगणार आहे की मराठी भारतीय भाषा म्हणून समृद्ध व्हायची तर मराठीनी ॲप ओरिएंटेड भाषांतर, संपादनं, म्हणजे आता स्पेलिंगची गरज राहिलेली नाही. स्पेलिंग स्पेलचेक आलेले आहेत की तेच तुम्हाला सांगतं COLOUR का COLOR. Spellcheck आल्यामुळे पाठांतराची गरज आली नाही. म्हणून असं सांगितलं जातं वर्तमानात की साहित्यिकांच्या मेंदूच्या वळ्या कमी व्हायला लागलेल्या आहेत.